आमदार संग्राम जगताप यांची ऐतिहासिक हॅट्रिक, एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजय संपादन. दोनशे पंचवीस नगर शहर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनी एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास मतांनी दिमाखदार विजय मिळवत ऐतिहासिक हॅट्रिक साधली आहे. या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून शहरभर जल्लोष साजरा केला जातोय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांचा दारुण पराभव करत संग्राम जगताप यांनी घड्याळ चिन्हास जोरदार समर्थन मिळवलं. निवडणुकीत मिळवलेला हा विक्रमी मताधिक्याचा विजय लोकांच्या विकासासाठीच्या विश्वासाचा परिणाम असल्याचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी म्हणणं व्यक्त केलंय. शहरातील विविध चौकांमध्ये फटाके फोडून, गुलाल उधळून आणि ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी विकास जुना, संग्राम भैया पुन्हा आणि नगरचा विकास पुरुष अशा घोषणा देत समर्थकांनी उत्साहात रिपीट समर्थकांनी उत्साह व्यक्त केला. आमदार संग्राम जगताप यांनी हा विजय जनतेच्या विश्वासाचा असल्याचं सांगत मतदारांचे आभार मानले. नगरच्या विकासाचे हे यश आहे. मी सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी अधिक मेहनत घेईन, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या विजयामुळे नगर शहरात महायुतीची ताकद अधिक दृढ झाली असून कार्यकर्त्यांनी संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पुढील पाच वर्षे विकासाचा संकल्प पुन्हा दृढ केलाय.